महेश, किती वर्ष झाले? म्हणजे त्यांचा आता संपेल भावा वनवास. आलं का लक्षात? हा, ती कुठे गेली? लावण्या, लावण्या इकडे ये बेटा. ती पोल खोल करेल आता बघा. हा, तुम्ही या इकडे. एक फुल आणा बरं, फुल. तुम्ही तुझं नंतर काम आहे, हा तुझ्या अगोदरचा विषय आहे. तू इथंच थांब, तुला चॉकलेट खायची आहे. अरेंज मॅरेज आहे ना? हो ना. <laughs> काय
फायनल अरेंज.
फायनल नंतर केलं. ठीक आहे. कुठे सापडले?
वेंगुर्ल्यात, वेतोरा.
वेतोरे, ओके. म्हणजे यांची कृपा आहे वेतोबाची. ठीक आहे. सीन क्रिएट. तुम दिल की धड़कन में रहते हो आणि दिन भर इधर उधर घूमते हो. आला का लक्षात? फिर भी शाम को सही सलामत लौट आते. चला, देर आहे दुरुस्त आहे. कुठे गेली? हा, थांब. हा,
I love you.
तुम्ही आता उभे राहा.
I love you too.
फार कठीण काम आहे, पण
घाबरू नका, आपण सोपं करून सांगू.
समंजसपणा आहे. चिडचिड कधी कधी करते, पण समजावून सांगितल्यानंतर पुन्हा मूळ जाग्यावर येते.
याला काय म्हणतात? भवानीचा अवतार. इकडे या. तुम्ही असा गुण सांगा की त्या गुणावर त्यांची कुठलीही चूक असेल, क्षणार्धात त्याचं रूपांतर प्रेमात होतं.
माझं काही चुकलं तर मला समजून घेतात, ह्याच्यातच मी त्यांना माफ करून टाकते.
तू किती पण कशी कर, तुझे सगळे गुण माफ करणार मी, फक्त घरी ये, मग बघ काय ते. थोडक्यात हाल होता ना. आणि छान सुंदर उखाणा ते घेणार आणि मस्तपैकी हे अडीच लोक डान्स करणार. दुसऱ्यांना नाचवलंय. ते फुल द्या इकडे, ते फुल द्या इकडे, दादा नंतर द्या. उखाणा घ्या.
उखाणा घेते मी एकदम इझी, महेशराव नेहमीच असतात बिझी.
आले मी आज, असं नका बघू अहो येते मला लाज. केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझे मोरनीशी चाल, गुलाबी साडी आणि लाल.
Okay, thank you.